मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की अशा कोणत्या 4 गोष्टी आहेत ज्यांना माता लक्ष्मी सांगते की घरातून या 4 गोष्टी कधीही दुसऱ्यांना देऊ नका. जर कोणी मनुष्य किंवा स्त्री घरातून या 5 गोष्टी दुसऱ्यांना देते तर त्यांना भयंकर गरिबीचा सामना करावा लागतो. मित्रांनो, आज आम्ही तुम्हाला माता लक्ष्मीच्या प्राचीन कथेद्वारा सांगणार आहोत की या कोणत्या 5 गोष्टी आहेत ज्यांना घरातून देण्यामुळे भयंकर गरिबी येते. मित्रांनो, तुम्हा सर्वांना या कथेद्वारे एका अशा रहस्याविषयी माहीत होईल की एका स्त्रीला आपल्या घरातून अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या द्यायला नको. जो कोणी मनुष्य किंवा स्त्री या 5 गोष्टी दुसऱ्यांना देते तर माता लक्ष्मी तिच्या घराला सोडून निघून जाते. त्या स्त्रीचा परिवार गरीब होतो आणि तिचे दुःखाचे दिवस जवळ येऊ लागतात. मित्रांनो, तुम्ही सर्व या कथेला पूर्ण ऐका, कारण जो पण मनुष्य या कथेला पूर्ण ऐकतो तो कधीही गरीब राहत नाही. त्याच्या घरातून माता लक्ष्मी कधीही निघून जात नाही. तो नेहमी खुशहाल जीवन व्यतीत करतो. तुम्हा सर्वांना एक विनंती आहे की तुम्ही या कथेला पूर्ण जरूर ऐका, कारण अर्धवट ज्ञान कधीही घातक ठरतं आणि जो कोणी या कथेला पूर्ण ऐकतो त्याचं जीवन माता लक्ष्मी सुख समृद्धीने भरून टाकतं. मित्रांनो, थोडासाही वेळ न दवडता चला कथेला सुरुवात करूया. मित्रांनो, प्राचीन काळाची गोष्ट आहे. मध्य देशामध्ये एक अत्यंत सुंदर नगरी होती. त्या गावामध्ये एक आदिलक्ष्मी नावाची स्त्री तिच्या पती आणि सासू सासऱ्यांसोबत राहत होती. आदिलक्ष्मी एक पतिव्रता स्त्री होती, जी धर्माचं पालन करण्यामध्ये तत्पर आणि घराच्या कामांमध्ये दक्ष होती. आदिलक्ष्मीचा स्वभाव अत्यंत दयाळू होता. ती नेहमी दुसऱ्यांची मदत करत असायची. आदिलक्ष्मीचा पती एक व्यापारी होता. त्याचं धान्यांचं एक दुकान होतं. तो बाजारामध्ये लोकांच्या गरजेचं सामान विकत होता. आदिलक्ष्मी आपल्या पतीवर खूप जास्त मनापासून प्रेम करत होती. ती आपल्या पतीलाच परमेश्वर मानून त्याची सेवा करत होती. आदिलक्ष्मी नेहमी आपल्या पतीच्या अगोदर उठायची आणि आपल्या घराच्या अंगणाला स्वच्छ करत असे. मग रांगोळी काढून घराची सजावट करत असे. त्याच्यानंतर ती आपल्या घराला स्वच्छ करत असे. मग स्नान अधिक कार्य करून ती तुळशीला पाणी घालायची आणि देवी देवतांची पूजा करत असे.
आणि नित्यकर्म करत असे. आदिलक्ष्मीने कधीही कुणाचा अनादर केला नाही, अपमान केला नाही. ती सर्वांबरोबर गोड शब्दाने बोलत असे. सर्व लोक आदिलक्ष्मीकडे बघून बोलायला लागले होते की ही तर साक्षात लक्ष्मीच्या गुणांवाली स्त्री आहे. ती आपल्या कुटुंबाची किती चांगल्या प्रकारे काळजी घेते. तसेच आदिलक्ष्मी दानधर्म करायच्या वेळेला कधीही आपले हात पाठी घेत नव्हती. कोणीही तिच्या दारावर यायचा तेव्हा ती त्याला काहीतरी दान केल्याशिवाय रिकाम्या हाती कधीही जाऊ देत नव्हती. तिच्या दारावरून कधीही कोणी रिकाम्या हाती जात नसे. कोणीही भुकेला तिच्या दारावर आला की ती त्याला भोजन देऊनच पाठवायची. त्याच्यामुळे जे कोणी तिच्या दारावर येणारे तिला आशीर्वाद देऊन परत जात असे. एवढेच नाही तर आदिलक्ष्मी आपल्या शेजाऱ्यांची सुद्धा मदत करत असे. तिच्या आजूबाजूला जे कोणीही गरीब किंवा दुःखी लोक राहत होते त्यांना सुद्धा ती नित्य भोजन देत असे. शेजाऱ्यांना जे काही लागत असे आदिलक्ष्मी ते कोणताही विचार न करता देत असे, ज्याच्यामुळे शेजारी सुद्धा आदिलक्ष्मीचा खूप जास्त आदर करत होते. ते बोलत असायचे की आदिलक्ष्मी साक्षात देवी आहे, देवी. साक्षात अन्नपूर्णानेच आदिलक्ष्मीच्या रूपात जन्म घेतला. लोक जेव्हा सुद्धा आदिलक्ष्मीची प्रशंसा करत असे तेव्हा ते सर्व तिच्याविषयी नेहमी चांगल्याच गोष्टी सांगत असे. पण लोकांचं बोलणं ऐकून सुद्धा आदिलक्ष्मीने कधीही घमंड केला नाही. ती नेहमी सन्मानानेच बोलत असे. मग एका दिवस सहज एक शेजारीण आदिलक्ष्मीच्या घरी येते. आदिलक्ष्मी तिचं स्वागत करते आणि ती शेजारणीला खूप गोड शब्दात बोलते, आमच्या घरामध्ये तुझं स्वागत आहे. आज कोणत्या कारणामुळे तुझं आमच्या घरामध्ये येणं झालंय? जर तुला कोणती वस्तू पाहिजे असेल तर तू संकोच न करता माग, मी ते तुला नक्की देईन. मग आदिलक्ष्मीची शेजारीण म्हणते, अगं ताई, आज माझ्या घरी खूप सारे पाहुणे आलेत. मी त्यांच्यासाठी जेवण बनवत होती. मला त्यांच्यासाठी रोटी बनवायच्या आहेत. त्याच्यासाठी मी तुझ्याजवळ पोळीपाट आणि तवा मागायला आली आहे. काही वेळासाठी जर तू मला पोलीपाट आणि तवा दिलास तर तुझे खूप उपकार होतील. माझं काम झालं की मी ते तुला लवकरच परत करेन. आदिलक्ष्मी बोलते, हो ताई, याच्यामध्ये कोणती मोठी गोष्ट आहे? आता मला पोलीपाट आणि तव्याची काही गरज नाही आहे, तेव्हा तू घेऊन जाऊ शकतेस. थांब, मी आत्ताच घेऊन येते. मग आदिलक्ष्मी किचनमध्ये जाते आणि पोलीपाट आणि तवा घेऊन येते. तेव्हा ती शेजारीण म्हणते, हे ताई, तुझे खूप खूप उपकार झाले. मी माझ्या पाहुण्यांना लवकर जेवण देऊन तुझा पोलीपाट आणि तवा परत देईन. तेव्हा आदिलक्ष्मी बोलते, हे ताई, काही समस्या नाही. जेव्हा तुझं काम पूर्ण होईल तेव्हा तू आरामात मला ते परत कर.
आणि मग ती शेजारीण आदिलक्ष्मीचा पोलीपाट आणि तवा घेऊन निघून जाते. थोड्याच वेळात एक दुसरी स्त्री आदिलक्ष्मीच्या घरी येते. आदिलक्ष्मी तिचंसुद्धा प्रेमाने स्वागत करते आणि म्हणते, स्वागत आहे ताई तुझं. आज तू माझ्याकडे काय काम काढलंस? निसंकोचपणे सांग की तुला माझ्याकडून काय हवं आहे, मी तुझी मदत जरूर करेन. तेव्हा ती दुसरी शेजारीण म्हणते, हे ताई, माझ्या घरामध्ये खूप जास्त कचरा झालाय आणि तो कचरा साफ करण्यासाठी माझ्याकडे काहीच नाहीये, त्याच्यामुळेच मी तुझ्याजवळ झाडू मागायला आली आहे. जर तुला काही अडचण नसेल तर कृपया करून मला तुझ्या घरची झाडू दे. मी माझं घर साफ करून तुला झाडू नक्की परत करेन. आदिलक्ष्मी कोणताही विचार न करता म्हणते, अगं ताई, फक्त झाडूच तर आहे, याच्यामध्ये काय मोठी समस्या असेल? तू इथेच थांब, मी आत्ताच तुला माझ्या घरातली झाडू आणून देते. एवढं बोलून आदिलक्ष्मी तिच्या घरात जाते आणि झाडू घेऊन येते आणि त्या स्त्रीला देते आणि ती स्त्री आदिलक्ष्मीच्या घरची झाडू घेऊन निघून जाते. मग थोड्या वेळात कोणी तिसरी स्त्री आदिलक्ष्मीच्या घरी येते आणि आदिलक्ष्मी तिचं सुद्धा खूप प्रेमाने स्वागत करते. आदिलक्ष्मी म्हणते, स्वागत आहे ताई, काय काम आहे? आज माझ्या घरी कोणत्या कारणाने येणं केलं? तुला जे काही हवे ते निसंकोचपणे माग, मी तुझी मदत करण्याचा जरूर प्रयत्न करेन. तेव्हा ती तिसरी स्त्री म्हणते, हे आदिलक्ष्मी, तुम्ही तर खूप दयाळू आहात. मी तुझ्याविषयी खूप ऐकलं आहे. तू नेहमी सर्वांची मदत करायला तत्पर असतेस, त्याच्यामुळेच मी तुझ्याजवळ एक छोटीशी मदत मागायला आली आहे. आदिलक्ष्मी म्हणते, हे ताई, संकोच करू नकोस, तुला जे हवं ते बिनधास्तपणे माग. जर माझ्या आवाक्यात असेल तर मी तुझी नक्की मदत करेन. तेव्हा ती तिसरी स्त्री सांगते, हे ताई, आज माझ्या मुलीला बघायला काही माणसे येणार आहेत, त्याच्यामुळेच मी चिंतेमध्ये आहे. माझ्याजवळ घालण्यासाठी एक सुद्धा दागिना नाही आहे, तर मी माझ्या मुलीला काय देऊ? तिच्याकडे घालण्यासाठी चांगले कपडेसुद्धा नाही आहेत. याच्यासाठीच कृपया करून तुम्ही मला काही कपडे आणि दागिने उधार देऊ शकता का? फक्त एका दिवसासाठी. जेव्हा ती माणसं माझ्या मुलीला बघून निघून जातील तेव्हा मी तुला ते दागिने लगेच परत करेन.
आदिलक्ष्मी म्हणते, फक्त एवढीशीच गोष्ट ना, चिंता करू नकोस. तुझी मुलगी माझ्या बहिणीप्रमाणे आहे, तिची मदत मी अवश्य करेन. मी तुला आता माझे काही दागिने आणि साडी देते, जे घालून तुझी मुलगी एकदम राजकुमारी दिसेल. मग आदिलक्ष्मी आतमध्ये जाते, दागिने आणि कपडे घेऊन येते आणि त्या शेजारणीला देते आणि ती शेजारीन प्रसन्न होऊन दागिने आणि कपडे घेऊन निघून जाते. आणि मग संध्याकाळ होते. मग अजून एक शेजारीण तिच्या घरी येते. आदिलक्ष्मी तिचंसुद्धा खूप प्रेमाने स्वागत करते आणि म्हणते, स्वागत आहे ताई, तुझं आज कोणत्या कारणामुळे माझ्या घरी येणं केलं? सांग, मी तुझी कोणत्या प्रकारची सहाय्यता करू शकते? तुला जे काही हवंय ते निसंकोचपणे माग, मी तुझी मदत जरूर करेन. ती शेजारीण म्हणते, हे आदिलक्ष्मी, तू खूप दयाळू आहेस आणि तू सर्वांची मदत करतेस, त्याच्यामुळेच मी तुझ्याजवळ आली आहे. माझा मुलगा उपाशी आहे आणि त्याला पाजण्यासाठी माझ्याकडे दूध नाहीये, त्याच्यामुळेच मी तुझ्याकडे दूध मागायला आली आहे. जर थोडंसं दूध मिळालं असतं तर खूप कृपा झाली असती. मग आदिलक्ष्मी म्हणते, अगं ताई, याच्यामध्ये कोणती मोठी गोष्ट आहे? तू इथेच थांब, मी आत्ताच तुला दूध घेऊन येते. आदिलक्ष्मी रसोईघरामध्ये जाते आणि थोडंसं दूध घेऊन येते आणि त्या शेजारणीला देते आणि ती शेजारीण खूप प्रसन्न होऊन त्या दुधाला घेऊन तिच्या घरी निघून जाते. अशा प्रकारे आदिलक्ष्मी आपल्या सर्व शेजारणींची मदत करते आणि प्रसन्न होऊन घरातले काम करायला सुरुवात करते. आणि जशी रात्र होते तसा तिचा नवरा घरी येतो. आदिलक्ष्मी तिच्या पतीला प्रणाम करते आणि त्याची खूप सेवा करते. रात्री दोघे पती पत्नी आनंदाने झोपून जातात आणि मग दुसऱ्या दिवशी ते जसे जागे होतात तशी एक खूप वाईट बातमी त्यांच्या कानावर पडते. एक माणूस धावत धावत आदिलक्ष्मीच्या घरी येतो आणि आदिलक्ष्मीच्या पतीला म्हणतो, मालक, काल रात्री तुमचं दुकान कोणी लुटलं, सर्व सामान गायब आहे. आदिलक्ष्मीचा पती एकदम घाबरून जातो आणि धावत आपल्या दुकानाकडे जातो आणि बघतो की दुकानातलं सगळं सामान कोणी लुटलं होतं आणि त्यांनी बघितलं की दुकानात ठेवलेले सर्व धनसुद्धा चोरीला गेलं होतं.
तो दुःखी आणि निराश होऊन घरी परत येतो आणि आदिलक्ष्मीला सर्व गोष्ट सांगतो. ते ऐकून आदिलक्ष्मी खूप दुःखी होते आणि म्हणते, तुम्ही घाबरू नका, स्वामी आपल्या घरात अजून खूप धन ठेवलं आहे ज्यानं तुम्ही परत व्यापार सुरू करू शकता. मग आदिलक्ष्मी आपल्या घरातल्या तिजोरीत बघते, पण तिजोरीसुद्धा पूर्णपणे खाली झाली होती. सर्व धन चोरीला गेले होते. हे बघून आदिलक्ष्मी खूप दुःखी होते. तिला समजत नाही की हे सर्व कसं झालं. आदिलक्ष्मीचा पती तिच्यावर खूप रागवतो आणि विचारतो, आपल्या घरामध्ये ठेवलेलं सर्व धन पैसा कुठे गेला? आदिलक्ष्मी म्हणते, हे स्वामी, मी तर घरामध्येच होती, कोणी हे सर्व धन चोरलं मला नाही माहीत. कृपया करून तुम्ही शांत व्हा, आपण काहीतरी मार्ग जरूर शोधून काढू. मग आदिलक्ष्मीचा पती बोलतो, हे जे तू दुसऱ्यांना घरी बोलावून जेवायला देतेस, अनोळखी लोकांना घरी बोलावतेस, याचंच फळ आहे हे. त्यांच्यापैकीच कोणीतरी आपल्या घरातलं सर्व सामान चोरलं आहे. रागात येऊन आदिलक्ष्मीचा पती तिला खूप घालून पाडून बोलतो. आदिलक्ष्मीची सासूसुद्धा तिला खूप कोसते आणि बोलते, तूच शेजारणीला घरातली वस्तू देत राहतेस, कोणताही विचार न करता सर्वांची मदत करतेस, त्यांच्यापैकीच कोणीतरी सर्व पैसा चोरला असेल. घरातले सर्व लोक आदिलक्ष्मीला घालून पाडून बोलू लागतात. मग आदिलक्ष्मी आपल्या पतीला दिलासा देत म्हणते, हे नाथ, मी माझे काही दागिने शेजारणीला दिलेत, मी तिच्याजवळून दागिने घेऊन परत येते. मग ती आदिलक्ष्मी त्या गरीब शेजारणीच्या घरी जाते आणि बघते तिच्या घरी कुणीही नसतं. ती शेजारीणसुद्धा घर बंद करून आदिलक्ष्मीचे दागिने घेऊन तिथून पळून गेलेली असते. आदिलक्ष्मी निराश होऊन घरी परत येते आणि आपल्या पतीला सर्व हकीकत सांगते. आदिलक्ष्मीची गोष्ट ऐकून आदिलक्ष्मीचा पती हा खूप क्रोधित होतो आणि आदिलक्ष्मीला खूप बोलू लागतो. तो आदिलक्ष्मीला बोलतो, हे आदिलक्ष्मी, तू खूप मूर्ख आहेस. तुझ्यामुळे आपलं सगळं धन वैभव निघून गेलं. तुझ्या दान देण्याच्या सवयीमुळेच आपल्यावर हे संकट येऊन पडलं आहे. तू आता या घरात नाही राहू शकत. आत्ताच्या आत्ता तू या घराला सोडून निघून जा. आदिलक्ष्मी बोलते, हे नाथ, तुमच्याशिवाय माझं या दुनियामध्ये कोणी नाही आहे. मी तुम्हाला सोडून कुठे जाऊ? आदिलक्ष्मीचा पती म्हणतो, तू कुठेही जा, पण आता या घरात तू नाही राहू शकत. तुझ्यामुळे माझं सगळं वैभव नष्ट झालं. तू जर अजून या घरामध्ये राहिलीस तर माझं उरलेलं सगळं धनसुद्धा निघून जाईल.
आदिलक्ष्मी आपले हात जोडून पतीला विनवणी करायला लागते, हे स्वामी, असं बोलू नका, मी काही अपराध नाही केलाय, तुमच्याशिवाय मी जिवंत नाही राहू शकत, माझ्यासारख्या दासीला तुम्ही घरातून काढू नका. पण आदिलक्ष्मीचा पती तिचं एकही ऐकून घेत नाही आणि तिला आपल्या घरातून बाहेर काढतो आणि म्हणतो, तू आता या घरातून निघून जा आणि परतून येऊ नकोस, पण आता तू या घरात माझ्याबरोबर नाही राहू शकत. मग आदिलक्ष्मी दुःखी होऊन रडत रडत त्या घरातून निघून जाते. चालत चालत आदिलक्ष्मी माता लक्ष्मीच्या मंदिरात पोहोचते. प्रार्थना करत म्हणते, हे माता, मी असं कोणतं पाप केलं की माझी अशी दशा झाली आहे. हे माता लक्ष्मी, मी तर तुमची नित्य पूजा करत होती, तरी पण तुम्ही आमचं घर का सोडलं? कृपया करून मला सांगा, मी असं कोणता अपराध केलाय म्हणून तुम्ही माझ्यावर रागवलात? मग आदिलक्ष्मी तिथेच बसून विचार करू लागते, जर माझा पती माझा स्वीकार करत नसेल तर मी जिवंत राहून काय करू? जर माझ्याच कारणामुळे माझ्या पतीची ही दुर्दशा झाली असेल तर मला जिवंत राहण्याचा काहीही अधिकार नाहीये. एवढा विचार करून आदिलक्ष्मी आपला जीव देण्यासाठी नदीच्या दिशेने जाऊ लागते. नदीच्या काठावर पोहोचताच आदिलक्ष्मी माता लक्ष्मीला प्रार्थना करते, हे माता लक्ष्मी, आता मी माझा जीव द्यायला जात आहे. जर माझ्यामुळे तुमच्या पूजेमध्ये काही राहिलं असेल तर मला माफ करा. मी माझ्या पतीशिवाय जिवंत नाही राहू शकत. त्याच्यामुळे मी आता या नदीमध्ये उडी मारून माझा जीव देते. एवढं बोलून आदिलक्ष्मी नदीमध्ये उडी मारणारच असते, तेवढ्यात साक्षात माता लक्ष्मी त्या नदीमध्ये प्रकट होते. माता लक्ष्मी आदिलक्ष्मीला सांगते, थांब पुत्री आदिलक्ष्मी, तू हे काय करतेस? आदिलक्ष्मी डोळे उघडून बघते तर साक्षात माता लक्ष्मी तिच्यासमोर उभी आहे. माता लक्ष्मीचे दर्शन करून आदिलक्ष्मी खूप खुश होते आणि माता लक्ष्मीला सारखी प्रार्थना करून म्हणते, हे माता लक्ष्मी, मला माफ करा, मी खूप मोठं पाप करायला चालली होती. मग माता लक्ष्मी म्हणते, मनुष्याने स्वतःहून आपले प्राण कधीही देऊ नये, हे महापाप आहे. ईश्वराने जे शरीर प्रदान केले आहे त्याला असं नष्ट नाही करू शकत. आदिलक्ष्मी सांगते, माता, मी विवाहित आहे. माझ्या पतीने माझा त्याग केला आहे आणि कोणत्याही स्त्रीला आपल्या पतीला सोडून नाही राहिलं पाहिजे. मी माझ्या पतीला सोडून जिवंत नाही राहू शकत, त्याच्यामुळेच मी माझा प्राण द्यायला चालली होती. माता लक्ष्मी म्हणते, हे पुत्री आदिलक्ष्मी, मला सगळं काही माहीत आहे आणि मला हेही माहीत आहे की तुझ्या पतीने तुझा त्याग का केला आहे. हे सर्व तुझ्याच चुकीमुळे झालं आहे. तू नकळत असं काही दान केलंस की मला तुझं घर सोडून निघावं लागलं. पुढे माता लक्ष्मी म्हणते, जेव्हा कोणतीही स्त्री आपल्या घरातल्या या वस्तूंना दान करते किंवा दुसऱ्याला देते, त्याच्यानंतर त्या घरात माझा वास राहत नाही. मी त्या वस्तूंबरोबरच त्यांचं घर सोडून निघून जाते. तेव्हा आदिलक्ष्मी म्हणते, अशा त्या कोणत्या वस्तू आहेत, कृपया करून तुम्ही मला सांगा मी कोणत्या वस्तूंचा दान केलं ज्या कारणामुळे तुम्ही माझ्या घराचा त्याग केला. पुढे माता लक्ष्मी म्हणते, हे पुत्री, आता तू लक्ष देऊन ऐक. मी तुला त्या वस्तूंविषयी सांगते. या वस्तू कोणत्याही स्त्रीने दुसऱ्यांना देऊ नये. या गोष्टींना दान केल्याने मी ते घर सोडून निघून जाते. हे आदिलक्ष्मी, सर्वात पहिली वस्तू आहे पोळीपाट आणि तवा. कोणत्याही स्त्रीने आपल्या घरातला पोलीपाट आणि तवा दुसऱ्या कोणालाही देऊ नये, कारण रसोई घरामध्ये या वस्तूंचे महत्त्व खूप जास्त असतं. या वस्तूंची पवित्रता नेहमी असली पाहिजे. याच वस्तूंचा वापर करून भगवान विष्णूंना भोग बनविला जातो आणि तव्यावर बनणारी पहिली रोटी ही गाईला दिली जाते. याच कारणामुळे या वस्तूंना नेहमी स्वच्छ आणि शुद्ध ठेवायला पाहिजे. या वस्तू दुसऱ्यांना दिल्यामुळे ते अपवित्र होऊ शकते आणि मग त्याचा उपयोग करणं हे अशुभ फळ देतं. याच्यामुळेच आदिलक्ष्मी, तू आपल्या घरातलं पोलीपाट आणि तवा देऊन पहिली सगळ्यात मोठी चूक केली आहेस. पुढे माता लक्ष्मी म्हणते, हे आदिलक्ष्मी, आता तू त्या दुसऱ्या वस्तूविषयी ऐक. तू तुझ्या दुसऱ्या शेजारणीला आपल्या घरामध्ये असणारी झाडूच दिलीस, ज्या वस्तूमध्ये माझा सदैव वास असतो, जी वस्तू मला सगळ्यात जास्त प्रिय आहे, तू तीच वस्तू दुसऱ्यांना देऊन टाकलीस, तर मग मी तुझ्या घरात कशी थांबू शकते? हे आदिलक्ष्मी, जी स्त्री आपल्या घरातली झाडू ही दुसऱ्यांना देते, मी त्या घराला त्यागते. झाडूने घरातली स्वच्छता केली जाते आणि ज्या घरात स्वच्छता असते त्याच घरामध्ये माझा वास असतो. घरात झाडूला नेहमी लपून ठेवायला हवं. झाडूवर दुसऱ्या लोकांची नजरदृष्टी पडली नाही पाहिजे.
झाडू एक अत्यंत पवित्र वस्तू आहे, त्याला पाय लावू नये आणि याने कधीही विष्ठा आणि अन्य प्रकारचा खराब कचरा हे कधीही साफ करू नये. माता लक्ष्मी सांगते, हे पुत्री आदिलक्ष्मी, आता तू त्या तिसऱ्या वस्तूविषयी ऐक जी एका स्त्रीला कधीच दुसऱ्याला देऊ नये. ती वस्तू आहे दागिने. एक स्त्रीने आपले दागिने कधीही दुसऱ्याला देऊ नये. मी नेहमी दागिन्यांमध्ये वास करते. स्त्रियांच्या 16 शृंगारामध्ये दागिन्यांचं खूप महत्त्व असतं. एक विवाहित स्त्रीने आपले दागिने कधीही दुसऱ्या स्त्रीला घालायला देऊ नये. जी स्त्री आपले दागिने दुसऱ्या स्त्रीला घालायला देते तिच्या नशिबात नेहमी दुर्भाग्य येतं. माता लक्ष्मी पुढे म्हणते, हे आदिलक्ष्मी, आता मी तुला त्या चौथ्या गोष्टीविषयी सांगते. कोणत्याही मनुष्याने सूर्यास्तानंतर कधीच कोणत्याही पांढऱ्या वस्तूचा दान करू नये. परंतु तू संध्याकाळच्या वेळेला दुधाचं दान केलंस. संध्याकाळी दुधाचं दान केल्यामुळे नशिबात दुर्भाग्य येतं. संध्याकाळी पांढऱ्या वस्तूच्या दानामुळे मनुष्याच्या जीवनात दुर्भाग्य येतं. मग माता लक्ष्मी म्हणते, हे पुत्री आदिलक्ष्मी, आता मी तुला त्या सगळ्या गोष्टींविषयी सांगितलं आहे ज्याचं कधीही दान करू नये. या वस्तू कधीही दुसऱ्यांना उधार किंवा वापरायला सुद्धा देऊ नये. मग आदिलक्ष्मी माता लक्ष्मीला म्हणते, हे माता लक्ष्मी, मला ही गोष्ट माहीतच नव्हती. मी या गोष्टीपासून बेखबर होती. कृपया करून मला माफ करा आणि आता मला प्रायश्चित्त करण्याचा उपाय सांगा. मग देवी लक्ष्मी म्हणते, हे आदिलक्ष्मी, प्रायश्चित्त तू आधीच केलेलं आहेस. आता तू तुझ्या घरी जा. मी तुला आता सगळं वैभवधन परत करते. एवढं बोलून माता लक्ष्मी त्या स्थानावरून दिसेनाशी होते आणि मग आदिलक्ष्मी सुद्धा ते स्थान सोडून आपल्या घराकडे निघून जाते. तेव्हा तिचा पती तिला शोधत तिच्याकडे येतच असतो. तो आदिलक्ष्मीची माफी मागतो. तिला म्हणतो, हे आदिलक्ष्मी, मला माफ कर. मी तुला खूप घालून पाडून बोललो. तू तर साक्षात देवीच्या समान आहेस. माता लक्ष्मीच्या कृपेने आपल्याला आपलं सगळं वैभव परत मिळालं आहे. ज्या लोकांनी आपलं धन लुटलं होतं त्या लोकांनी आपल्या धनाला आपल्याला परत केलं आहे आणि तुझं नाव घेऊन क्षमा मागितली आहे. हे ऐकून आदिलक्ष्मी खूप प्रसन्न होते आणि आपल्या पतीबरोबर घरी परत येते. माता लक्ष्मीच्या कृपेने आदिलक्ष्मीच्या घरामध्ये सुख आणि समृद्धी परत येते. आणि याच्यानंतर आदिलक्ष्मीने आपल्या घरातल्या या 4 वस्तू कधीही दुसऱ्यांना दिल्या नाही.
मित्रांनो, तुम्ही सुद्धा या 4 गोष्टी चुकूनही दुसऱ्यांना देऊ नका, कारण असं केल्याने त्या मनुष्याच्या किंवा स्त्रियांच्या नशिबात दुर्भाग्यच येतं. आशा करतो मित्रांनो, तुम्हाला ही कथा आवडली असेल. जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुमचा दिवस आनंदात जावो. श्री स्वामी समर्थ.